राष्ट्रीय मानवाधिकार संघटना प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रणय खुणे यांनी गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यातील इरुपगोटा गावात भेट दिली व गावातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. नागरिकांसोबत संवाद साधला आणि विविध विषयांवर चर्चा केली. या गावातील नागरिकांनी स्वातंत्र्याच्या वर्षापासून प्रलंबित असलेल्या गावातील विद्युत समस्यांबाबत सांगितले. गावात एक वर्षापासून विद्युत खांब आलेत, परंतु विद्युत पुरवठा आला नाही व प्रामुख्यानं गावात येणाऱ्या रस्त्याबाबत चर्चा केली. या गावात येणारा रस्ता अजूनपर्यंत तयार झाला नाही की रस्त्यावर साधे खडीकरण सुद्धा झालं नाही व याबाबत डॉक्टर प्रणय खुणे यांनी खंत व्यक्त केलाय आणि किमान राज्य सरकारनं या अतिशय जंगलव्याप्त आणि अतिसंवेदनशील, अतिदुर्गम असणाऱ्या या गावांमध्ये सर्वसामान्य गोरगरीब आदिवासी नागरिकांना किमान मूलभूत सोयी सुविधा तरी राज्य शासनानं तात्काळ करून द्यावे. गडचिरोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात विकास कामं होत आहेत. गडचिरोली जिल्हा स्टील हब होतोय म्हणून खूप मोठा गाजावाजा करण्यात येतोय, तिथं रोजगार येत आहे असा गाजावाजा होत आहे. करोडो रुपयांचा लोह खनिज या एटापल्ली तालुक्यातून जात आहे, परंतु ज्या ठिकाणी लोह उत्खनन होत आहे तिथून जवळच असलेल्या सुरजागड पहाडीपासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असणाऱ्या इरुपगोटा तसेच अनेक दुर्गम गावे रस्ते आणि विद्युत व्यवस्था सोयी सुविधापासून वंचित आहेत. हे अतिशय विदारक चित्र आहे. याकडे सरकारनं लक्ष देण्याची गरज आहे. उमेश गझल पेल्लीवार, प्रतिनिधी, चामोर्शी, गडचिरोली.
महाराष्ट्रातील अतिशय दुर्गम तालुका आणि एटापाई ता- एटापल्ली तालुक्यातील इरुपगुट्टा हा अतिशय दुर्गम भाग. माणसाच्या ज्या मूलभूत सोयी सुविधा आहे त्यामध्ये रस्ते येतात, आरोग्य येते, सिंचन येतो, वीज येतो. तर या ठिकाणी इरुपगुट्टा या गावामध्ये एक वर्षापासून एक वर्षापासून लाईनचे खंबे आले आहेत, परंतु लाईनच नाही. एक वर्षापासूनची लाईट बंद आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे की एक वर्षापासून सदर गावाला लाईनची व्यवस्था नाही आणि या गावाला कनेक्टिव्हिटी रस्ताच नाही. म्हणजे रस्ता सुद्धा या गावाला झाला पाहिजे आणि लाईन सुद्धा झाली पाहिजे. तर आमची प्रशासनाला विनंती आहे का या गावाला माणसाच्या ज्या मूलभूत सोयी सुविधा आहे, अन्न, वस्त्र, निवारा, रस्ते, सिंचन, आरोग्य, त्याचप्रमाणे इथली लाईन सुद्धा लवकरात लवकर चालू करण्यात यावी आणि इथं रस्ता सुद्धा होण्यात यावा. आमची राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने, या गावकऱ्यांच्या वतीने हे शासनाला विनंती आहे की इथं लाईनची व्यवस्था लवकरात लवकर शासनाने करावी आणि रस्त्याची व्यवस्था.